फ्रेंड्स, श्री गुरुदेव सगळ्यांना. तर सोनाली पिसे ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर तुम्ही बघू शकता हे काय दाखवत आहे असं वाटत असेल तर तुम्ही बघू शकता आज आमच्या स्वातीचं होतं केळवण. आता हे पुणे पद्धतीत केळवण म्हणतात, आमच्याकडे ह्याला गडंगण म्हणतात. तर तुम्ही बघू शकता ह्या पद्धतीने खूप छान असं डेकोरेशन केलं होतं माझ्या लेकीनी आणि तिच्या दोन मैत्रिण्यांनी. तर हे खूप छान असं मस्त डेकोरेशन केलेलं आहे. नवरीला पण खूप असं सरप्राईज भेटलं आणि आमच्यामध्ये पहिल्यांदाच कुणाचं तर केळवण एवढं सुंदर आणि ह्या पद्धतीने केलेलं होतं. अगदी नाते म्हणतात ना की दोन प्रकारचे नाते होते माझं तिच्याशी. एक मी मामी लागत होती आणि जुनं नातं म्हणजे बहिणीचं. तर इथं बघा छान अशी रांगोळी काढली आहे आणि स्वातीचं केळवण असं लिहिलेलं आहे. इथं एक हार्ट काढलेला आहे मुलांनी आणि छान असं सुंदर डेकोरेशन केलेलं आहे. तर इथं चौरंगावर असं खूप छान असं सजवलेलं आहे आणि हे पाट तिथं बसण्यासाठी. आणि मी हे घरात साध्या पद्धतीने असे केळीचे पानं वगैरे आणले होते आणि त्याच्यावर असं हळदी कुंकवाचे स्वस्तिक काढून त्याच्यावर स्वातीचं केळवण असं काही लिहिलेलं होतं. खूप छान असं डेकोरेशन केलं होतं आणि ती बघून खूप खुश झालेली आहे. तर ह्या पद्धतीने हे डेकोरेशन कमीत कमी एक रात्र जागरण केल्यासारखं केलं होतं आणि सुंदर असं हे केळवण केलं. तर पहिल्यांदा हे केळवण केलं होतं, म्हणजे मामीच्या नात्याने काहीतरी वेगळं करूया आणि बहिणीच्या नात्याने तिचं स्वागत खूप छान असं करूया. तर तुम्ही बघू शकता हे डेकोरेशन खूप छान झालं होतं. तुम्हाला आवडलं असेल तर कमेंटमध्ये सांगा आणि आपला व्हिडिओ कसा होता हा केळवणचा आणि ह्याच्यामध्ये काही मिस्टेक झाली असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता की काही राहिलं असेल तरी. तरी सुंदर अशी रांगोळी काढली होती आणि इथं स्वस्तिक वगैरे काढलेलं आहे आणि याच्यामध्ये लिहिलेलं होतं स्वातीचं केळवण. हे परत परत व्हिडिओ काढलं कारण खूप सुंदर असं खूप दिवसातनं म्हणजे असं कुणाचं तरी म्हणजे फर्स्ट टाईम होतं माझ्या तरी मी बघते तसं तर अक्षरशः असे व्हिडिओ बघितलेले आहेत आणि फर्स्ट टाईम असं मी पहिल्यांदा काहीतरी केलं होतं आणि खूप छान वाटलं. त्याशिवाय केळवणासारखं वाटलं नाही. पुन्हा पुन्हा डबल डबलदा परत एकदा व्हिडिओ दाखवते तुम्हाला, कारण बघा तुम्ही पण. आणि छोट्या छोट्या गोष्टीत जी खुशी असती आणि छोट्या छोट्या गोष्टीत असा आनंद म्हणतात ना, ते आनंद खूप छान असतं आणि ते कधीही मनातून जात नाही किंवा आयुष्यातून आठवणीतून न जाणारा असा आनंद. कारण आजकाल भरोसा माणसाचा नाही हो, कुणाचं केवढं आयुष्य असतं कुणाचं केवढं असतं, घडीभर माणसाचा भरोसा नाही. म्हणून हे कसं सुंदर हे मी आमच्या स्वातीसाठी केळवण केलं होतं किंवा गडंगण. आता हे सोलापूर पद्धतीने आमच्या गावाला गडंगण म्हणते, तर हे केलेलं होतं. आणि हे फुलांचं छान असं डेकोरेशन, ही पूर्ण असं तोरण आहे बरं का, पूर्ण जॉईंट तोरण आहे ते जे आहे ते, त्यालाच असं तो वरती तोरण पण आहे आणि साईडनी पण फुलांची माळ ती जॉईन आहे. तर इथं नवरीबाईंची खूप छान अशी एंट्री झालेली आहे आणि खूप ती पण खूप असं उत्सुक होती की काहीतरी केलं आहे आपल्यासाठी आणि इतकी फास्ट आली आणि तिच्या चेहऱ्यावरची स्माईल बघू शकताय तुम्ही. आणि हळूहळू एंट्री झालेली आहे. मागं झालेलं आहे वरमाईची एंट्री आणि इथं झालेलं आहे स्वातीची एंट्री. मस्त असं चमकीचं ते काहीतरी फोडलं आणि त्याच्याने स्वागत केलं आणि आता हे असं घास वगैरे उतरून टाकलं. त्या फुलांच्या पाकळ्यांवरून ती आलेली आहे. आता आपल्या दरवाजात तिचं स्वागत करायचं आहे, तर तिला ओवाळून आतमध्ये घ्यायचं आहे छान असं. तर तिच्या चेहऱ्यावरचा आनंद बघा किती छान वाटत आहे तिला. हे आनंदच तर खूप छान वाटतं, बघा बघा खूप छान असं वाटतं. आणि हे आनंद पटकन डोळ्यात टिपून जातील एवढं छान असं स्वागत केलं आणि एवढं छान केळवण केलं होतं. तिला खूप आवडलं आणि तिच्या चेहऱ्यावरची स्माईल बघून सगळा थकवा निघून गेला. खूप असं दमायला झालं होतं, कारण पुरणपोळीचा वगैरे स्वयंपाक आणि बरंच काही होतं, सगळं करून ते तिचं चेहऱ्याचं स्माईल बघून खूप छान वाटलं. तर ती इथं धन्यवाद म्हणत आहे. आणि मागं मावशा सगळ्यांची एंट्री झालेली आहे आणि लहान मावशी आधीच आली होती, तर आता वरमाई पण तिच्यासोबत आलेली आहे. आणि आता इथं तिला हळदी कुंकू लावून ओवाळून वगैरे झालेलं आहे आणि हिला असं छोटंसं गिफ्ट दिलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे गिफ्ट खूप सुंदर होतं आणि तिला खूप असं आवडलेलं होतं. एक छोटंसं काहीतरी आपल्या छोट्या गरीब मामीकडनं म्हण तिला किंवा गरीब बहिणीकडनं आपल्या हे छोटंसं गिफ्ट दिलेलं आहे. आणि तुम्ही पण सांगा हे गिफ्ट कसं आहे आणि तिला किती छान वाटेल हे. तर हे गिफ्ट आता छोटंसं आहे पण त्यात पण तिला खूप आनंद झाला. आणि हे सगळं असं डेकोरेशन केलं होतं मी खूप छान. आणि फळं वगैरे म्हटलं तर ती फळं वगैरे तिची मम्मी की ती तीच घेऊन आली होती येताना मुलांना फळं. आणि गुलाबजामुन हे लहान मावशीने केलं होतं. आता इथं आम्ही 5 जणांनी तिला ओवाळून घेतलं, कुमारिका आणि सवासणींनी मिळून सगळ्यांनी असं ओवाळून घेतलं तिला. आणि बघू शकताय तुम्ही इथं ओवाळत आहे सगळेजण, आम्ही ओवाळलं इथं. आणि तिथं तिची वेणी येत होती ही लहान मावशी आणि ह्या पद्धतीने तिला असं वटी भरलेलं. आता हे वेगवेगळे व्हिडिओ वेगवेगळे कसे पण आलेले आहेत. तर छान असं केळवण झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये काही मिस्टेक झाली असेल किंवा काही राहिलं असेल तर तुम्ही सांगा. एक एक व्हिडिओ पुन्हा पुन्हा टाकलेला आहे, कारण छोटे छोटेसे व्हिडिओ काढलेले आहेत मुलांनी, त्यांनी पूर्ण काढला नाही आणि पूर्ण काढायला वेळ पण नव्हता तेवढा. खूप असं एकटीने केलं होतं सगळ्यांना, म्हणजे हे केलं होतं. फक्त माझी आई राहिली होती त्याच्यामध्ये यायची, लहान मावशी, मोठी मधली मावशी सगळे आले होते, दोघी पण आल्या होत्या. तर ही आहे वरमाई, हिला पण आयार केला आहे मी. हे आयार केला हे मुलीच्या नात्याने पण म्हणा किंवा त्यांची भावजाईच्या नात्याने पण केला. आणि इथं गुलाबजामुनचा घास वगैरे भरवत आहे, तिचं पण केळवण इथंच बसून असं म्हणजे त्याच ताटावर तिला बसून असं ओटी वगैरे भरली तिची पण. तर तुम्ही बघू शकताय ती माझ्या पाया पडत आहे, काय माहिती काय झालं तिला अचानक, <laughs> देव जाणं. तर तुम्ही बघू शकताय ही आहे वरमाई, तर तिला घास भरवत आहे. मी तेच सांगते तुम्हाला की सगळे व्हिडिओ डबल डबलदा मुद्दाम टाकलेला आहे, कारण मिस किंवा एखादा व्हिडिओ चुकून पण सुटला नाही पाहिजे. खूप छान असं आणि खूप असं पहिल्यांदा केलेला हा व्हिडिओ होता आणि पहिल्यांदा असं काहीतरी केलं होतं. ही लहान मावशी आहे, तिला पण असं आयार वगैरे केलं, सगळ्यांना सरसगट छान असं केलं होतं.
कारण खूप इच्छा होती. झालं आता आमच्यामध्ये एकच बहीण राहिली होती, तिचं पण झालं आणि तिचा आनंद खूप छान, तिच्या चेहऱ्यावरचा हसू किंवा तिचं ते आनंद बघून खूप छान वाटलं आणि खूप मोठं सरप्राईज होतं असं तिला वाटतं, पण माझ्या ह्याच्याने हे छोटंसंच होतं. तर चला श्री गुरुदेव, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये आता नवीन.